साहिल पारीख ह्या खेळाडूच्या माध्यमातून घडली आहे ही घटना. नाशिकच्या क्रीडा क्षेत्रामध्ये सुवर्णाक्षरांनी कोरलं जाईल असा इतिहास तयार झाला आहे. नाशिकमधून भारतीय क्रिकेट संघाच्या 19 वर्षाखालील संघामध्ये निवड झाल्यानं जल्लोषात नाशिकमध्ये त्याचं स्वागत करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरामध्ये त्याचं स्वागत यावेळेस करण्यात येऊन भारतीय संघामध्ये निवड झाल्याबद्दल त्याचं अभिनंदन करण्यात आलं. Nashik जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांनी याबद्दल माहिती सांगितली. Nashik क्रिकेट अकॅडमीचे मकरंद ओक यांनी त्याचा क्रिकेटचा संपूर्ण प्रवास सांगितला.
कुठलीही घटना अचानक घडत नाही, त्याच्यासाठी खूप तपश्चर्या असते, खूप मेहनत असते आणि या दोघांनी केली आहे. कुटुंबाने, सगळ्या कुटुंबाने जबाबदारी दिली, परंतु या ठिकाणी पोहोचण्यामध्ये या माझ्या मुलीचा आणि या माझ्या मुलाचा खूप मोठा सहभाग आहे, खूप मोठा तपश्चर्या आहे.
फर्स्ट ऑफ ऑल माझे मम्मी पप्पा दोघांना पण म्हणजे खूप मोठा रोल दोघांनी प्ले केला आहे माझ्या या करिअरमध्ये. आणि ॲक्च्युली जिकडे पण मी आहे ते फक्त त्यांच्या दोघांच्या, माझ्या फॅमिलीच्या, माझे अकॅडमी कोचेस श्रीदा, मकरंद सर, मत्स्य सर, अमितदा, त्यानंतर NDCAचे विनोद सर, समीर सर, सगळ्यांनीच खूप चांगला मला सपोर्ट, गायडन्स आणि इथपर्यंत पोचायला खूप हेल्प पण केली आहे. त्यासाठी मी सगळ्यांना म्हणजे आभारी आहे आणि मी ग्रेटफुल आहे की अजून मी हे करू शकतो. नाशिकसाठी मी जे केलं आहे आणि हे फक्त बिगिनिंग आहे, अजून खूप लांब जायचं आहे.
त्याचे कोच श्रीरंग कापसे यांनी त्याला क्रिकेटचे धडे दिले आणि यावेळी समीर रकटे यांच्यासह मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, आमदार सीमा हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष गजानन शेलार, आकाश छाजेड यांनी साहिलचं अभिनंदन केलं. यावेळी साहिलवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी हजारोंची गर्दी जमली होती. पारख परिवाराच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आले. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.